अभिनंदन. आपल्या अ, प्रधानमंत्री मान्यवर नरेंद्र मोदी साहेबांनी जातीनिहाय जनगणनेचा प्रस्ताव पारित केलेला आहे.
धन्यवाद.
यावर आता मोठी एक जल्लोष देशभरामध्ये साजरा होत आहे सर्व समुदायाच्या वतीने. काय तुमचं पहिलं प्रतिक्रिया?
आमच्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे एक विजनच आहे, सबका साथ, सबका विकास और सबका कल्याण. या दृष्टिकोनातून देशाला ज्या आवश्यकता भासणाऱ्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्येही त्यांनी एक अभ्यास करून त्यांना वाटलं की आता जातीवादी जनगणना केल्याशिवाय सगळ्यांना आपण न्याय देऊ शकत नाही. म्हणून आदरणीय पंतप्रधानजींनी जातीनीय जनगणना संबंधाचा प्रस्ताव त्यांनी पारित केलेला आहे आणि त्याला आपण सुरुवात भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आहे आणि देशाच्या पंतप्रधान यांच्याही कार्यक्रमामध्ये आहे. आपल्याला माहीत असेल, फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हेच करू शकतात, हेच जातीगणना हे करू शकतात, हे आता सगळ्या लोकांना माहीत झालेले आहे. याच्या अगोदर अनेक लोकांनी घोषणा केल्या, आम्ही जातीगणनाच्या स याच्यामध्ये आहोत, पण आजपर्यंत कोणत्याही पक्षाने सत्तेवर असूनसुद्धा जातीगणनाच्या पोकळ घोषणा केल्या, पण जातीगणना संबंधात कोणताही विधेयक पारित केला नाही आणि त्या कामाला सुद्धा सुरुवात केली नाही. आमचे काही विरोधी पक्षने विरोधीचे काही पक्ष आहेत, ते म्हणतात की हा आमचा जुना एजंट आहे. अरे खरं असेल तुमचा जुना एजंट आहे, आम्ही सुद्धा त्याला मान्य करतो, पण जिथे जिथे तुमची सरकार आहे तिथे तुम्ही जातीगत जनगणनाला सुरुवात केली का? का म्हणून केली नाही? जर तुमच्या मनामध्ये जातीगत जनगणना सुरू करण्याचा विषय जर आला असता आणि मनामध्ये ठरवला असता तर जिथे सरकार आहे तिथे ते कमीत कमी करून टाकायला पाहिजे होतं, तिथे सुद्धा त्यांनी केले नाही. पण मी तुम्हाला एक निश्चित रूपाने सांगतो, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जो लोकांना शब्द दिला तो शब्द पूर्ण करतात, शंभर टक्के करतात, असा या देशाच्या लोकांना विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने जल्लोष हा सगळ्या देशामध्ये जिकडे तिकडे सुरू आहे.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये बीजेपीचं महायुतीचं सरकार आहे, एनडीएचं सरकार आहे. आज राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बजेट सत्र संपलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या या क्षेत्राकरता, गोरेगाव विधानसभा क्षेत्राकरता किंवा गोंदिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता काय काय इथे मतलब साध्य केलं आहे तुम्ही, काय वाटते?
सर्वप्रथम जो भारतीय जनता पक्षाचा आणि युतीच्या सरकारचा एजंट आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मजबूत करण्याचा संबंधाचा एक मोठा विषय आहे.
आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्यासंबंधीचा हा एक विषय आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या बा संबंधात चांगलं शिक्षण व्हावं या संबंधात सुद्धा आपण अग्रेसर आहोत. आणि आपण बजेट अधिवेशनमध्ये ह्या तिन्ही गोष्टीला घेऊन आपण आपल्या जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जास्त लक्ष दिले केलेलं आहे. आज आमच्या या गोर गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये पाण्याच्या संबंधात एवढं काम केलं, एवढं काम केलं आणि यावेळी बजेटमध्ये सुद्धा आपण खूप पैसे दिले, खूप पैसे दिलेले आहेत. शिक्षणाचा दर्जा उंचवावा यासाठी सुद्धा आपण एज्युकेशनलाही खूप पैसे दिले. समाजामध्ये समाजाचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून समाज कल्याणाच्या विभागाला आपण खूप पैसे दिलेले आहेत. आणि सुशिक्षित बेरोजगारांना चांगला रोजगार मिळावा, एन जी ओच्या माध्यमातून आपण एन जी ओला कामं दिली आणि एन जी ओच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण द्यावं आणि प्रशिक्षण देऊन ते स्वयंरोजगाराकडे ओळखलं पाहिजे, जरी शासनाची नोकरी लागली नाही तर. आणि शासनाच्या नोकरीचा संबंध आहे आपल्याकडे विषय तर आहे, आपण तो पूर्ण करणार आहोत.
देशामध्ये जम्मू काश्मीर येथल्या पहलगाम या पर्यटन स्थळावर आतंकवादी एक हमला झाला पर्यटकांवर आणि मोठी एक दुर्दैवी घटना तिथे घडली. या संदर्भामध्ये काय?
या देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जे दुर्दैवी घटना घडलेली आहे हे कधी विसरणारी घटना नाही आहे. आणि याच्यामध्ये पाकिस्तानने या देशामध्ये विभाजन व्हावं, धर्माचं विभाजन व्हावं ही एक मोठी प्लॅनिंग होती. जे पर्यटक आले होते त्यांना विचारलं गेलं की तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, ज्यांनी हिंदू म्हटलं त्याला मारण्यात आलं. म्हणजे हिंदू धर्मावर प्रहार करण्याचं काम या पाकिस्तानने हा षडयंत्र रचलेला आहे आणि त्या माध्यमातून हा मोठा न विसरणारी ही घटना आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या देशाचे पंतप्रधान आणि केंद्र सरकार एवढी मजबूत सरकार आहे, याचा बदला घेतल्याशिवाय हे राहणार नाही. पण आता हे प्लॅनिंग आहे, हे सुरू आहे. निश्चित रूपानं यांचे जे बलिदान आहे सत्तावीस लोकांना त्यांना मारल्या गेलेलं आहे, त्यांनी खऱ्या धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे तो बलिदान वाया जाणार नाही असं माझे व्यक्तिगत मत आहे. आणि मला एक स्पष्ट म्हणायचं आहे की या देशामध्ये जर पाकिस्तान जिंदाबाद जे म्हणत असतील, मी धर्माविषयी कधी बोलत नाही, पण ज्यांना पाकिस्तान संबंधी जास्त प्रेम असेल, पाकिस्तान जिंदाबाद हा शब्द जर वापरत असतील त्यांनी खुशाल पाकिस्तानामध्ये जावं. आणि जर ते जात नसतील तर ही परिस्थिती आता आपला देश हे निर्माण करू शकते की ज्यांनी पाकिस्तानच्या संबंधात पाकिस्तान जिंदाबाद म्हणलं किंवा पाकिस्तानचा प्रेम आहे त्याला पाकिस्तान पाठवल्याशिवाय आता केंद्राची सरकार राहणार नाही.
साहेब, एक अभिनंदन तुमचं आम्ही करू इच्छितो. भारतीय जनता पक्षाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी तुमच्या नियर बाय असलेल्या डव्वा ग्रामपंचायतीची प्रशंसा केलेली आहे, तिथल्या सरपंच मॅडमची प्रशंसा केलेली आहे. त्यांना हवामानाची गुणवत्ता राखल्यासंदर्भात देशात नंबर एक पारितोषिक जाहीर झालेलं आहे आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मान होणार आहे. या संदर्भात तुमचं काय?
खरं देखलं तर हे एक स्वाभिमानाचा दिवस आहे. गोंदिया जिल्ह्याच्या एक छोट्याशा ग्रामपंचायतीने हवामानाचा तापमानाचा हे राखण्यासाठी एवढं मोठं त्यांनी काम केलं आणि या तालु या जिल्ह्याची एक ग्रामपंचायत देशामध्ये प्रथम येत आहे आणि राष्ट्रपती महोदयांच्या हातून त्यांचा सत्कार होणं हे एक स्वाभिमानाचा आणि गौरवाचा विषय आहे. मी सुद्धा त्या ग्रामपंचायतीला आपल्या वतीने शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारच्या जिल्ह्यामध्ये काम सगळ्या ग्रामपंचायतींनी करावं अशी अपेक्षा करतो आणि पुनश्च त्या ग्रामपंचायतच्या कमिटीला आणि तिथल्या गाववासियांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रकारे पूर्ण जनतेचंही सुद्धा मी अभिनंदन करतो की जनगणनेच्या संबंधात सगळ्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून सबका साथ सबका विकास जो आमचा मिशन आहे तो हा मिशन पूर्ण के करू असं शपथ घेऊन सगळ्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो आणि अपेक्षासुद्धा करतो. जय हिंद, जय भारत.